नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि येत्या तीस सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे दुर्गाष्टमी. याला महाअष्टमी असे म्हटले जाते. महाअष्टमी हा नवरात्र उत्सवातील खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि या दिवशी दुर्गा देवीच्या गौरी रूपाची आणि महागौरीची पूजा केली जाते. हे वाईटावर चांगल्याचे विजयाचे प्रतीक असून भक्त देवीला प्रसन्न करण्यासाठी कन्यापूजन देखील करत असतात. नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमी आणि नवमी या दोन तिथीला खूप महत्त्व दिले जाते. नवरात्रीचा आठवा दिवस तिला महाअष्टमी म्हणून देखील ओळखले जाते. तर बघा, पुराणकथेनुसार असं मानलं जातं, महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे त्या तिथीला विशेष महत्त्व आहे. जो कोणी या दिवशी माता दुर्गेची खऱ्या मनाने पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला देवीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होत असतो. या दिवशी देवीच्या शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे या दिवशी वीर अष्टमी देखील म्हटलं जातं. नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी तिथी ही अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी निर्जन उपवास केल्याने आपल्या मुलाबाळांचे आयुष्य वाढते, तसेच आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करताना गौरीला लाल चुनरी अर्पण केली जाते. तसेच बघा, या दिवशी अनेक भक्त देवीला फुलं, फळं, विविध वस्तू अर्पण करून उपवास करत असतात. तसेच बघा, या विशेष पूजा देखील या दिवशी केली जाते. म्हणून आपल्याला तीस सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारच्या दिवशी आपल्या कुलदेवतेला हा एक नैवेद्य अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य अर्पण केल्याने कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होते. तिच्या कृपेने घरामध्ये सुख संपत्ती येऊ लागते आणि कुलदेवीचा आपल्यावरती भरभरून आशीर्वाद प्राप्त होत असतो. देवीचा आशीर्वाद हा मिळत असतो आणि आपल्या घरातील मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर असा कोणता नैवेद्य आहे जो आपल्याला महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
ज्यामुळे मी जेव्हा पण कधी पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करायला खूप महत्त्व दिले जाते. आपण प्रत्येकजण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने घटस्थापना करत असतो आणि त्या घटाची पूजा करत असतो. नवरात्रीचे नऊ दिवस आपली कुलदेवी ही साक्षात आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. त्यामुळे बरेच जण नवरात्रीमध्ये कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन तिची ओटीसुद्धा भरत असतात, तिची क्षमा याचना करत असतात. तसेच मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना देखील करत असतात. जर आपण अगदी मनोभावे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये कुलदेवीची सेवा उपासना जर केली तर कुलदेवीचा आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावरती राहतो. तसेच बघा, आपल्या कुटुंबामध्ये वंशवृद्धी होते. आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट आणि अडचणीही येत नाहीत. कुलदेवी ही आपल्या कुळाचं, आपल्या घराचं संरक्षण करत असते आणि नवरात्रीमध्ये येणारी महाअष्टमी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असून या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीला हा एक नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. जरी तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस तुमच्या कुलदेवीला नैवेद्य अर्पण केला असेल तरीसुद्धा तुम्हाला देवीला महाअष्टमीला अत्यंत प्रिय असा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. मग बघा, तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तो कुलदेवीला अर्पण करायचा आहे. कारण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो हा असतो, तर तुम्ही हा तिथे नैवेद्य अर्पण करू शकता. आणि तेही तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्हाला कुलदेवीचं स्वरूप म्हणून एक सुपारी घ्यायची आणि त्या सुपारीवरती तुम्हाला कुंकुम अर्चन करून हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर तुम्हाला टाकावरती या महाअष्टमीला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक नसेल तर श्रीयंत्र असेल तर तुम्ही त्यावरतीही कुंकुमार्चन करू शकता. तेही नसेल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक सुपारी घ्या आणि कुलदेवीचं प्रतीक म्हणून तिची पूजा करा आणि त्यावरती कुंकुमार्चन करा. परंतु कुंकुमार्चनची सेवा ही नवरात्रीमध्ये महाअष्टमीला आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर अष्टमीच्या दिवशी कन्यापूजनसुद्धा केले जाते. या दिवशी आठ किंवा नऊ मुलींना घरी जेवायला बोलवले जाते आणि त्यांना यथाशक्ती पक्वान्न करून जेवायला दिले जाते. तसेच बघा, हळदी कुंकू लावून त्यांना निरोप देताना एक भेटवस्तू जी आहे ती दिली जाते आणि त्यांच्याकडून आशीर्वाद जो आहे तो घेतला जातो. असं केल्याने सुद्धा तुमची कुलदेवी ही तुमच्यावरती प्रसन्न होते आणि तुम्हाला सुख समृद्धीचा आशीर्वाद देत असते. तर बघा, आपल्याला या महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीला एक नैवेद्य अर्पण करायचा आहे. जर आपण हा नैवेद्य अर्पण केला महाअष्टमीला कुलदेवीला तर कुलदेवीची विशेष कृपा आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती कायम राहते. तर बघा, या दिवशी तुम्हाला कुलदेवीला तांबूल जो आहे तो अर्पण करायचा आहे. तांबूल तुम्हाला कुठेही जिथे पान शॉप आहे तिथे खाण्याचं पान असतं तिथे अगदी सहजपणे मिळून जाईल. अगदी तिथे जाऊन तुम्हाला देवीसाठी तांबूल म्हणून घ्यायचा आहे. आता तांबूल म्हटल्यावर बऱ्याच जणांना प्रश्न पडतं की काय असेल, तर पहा, विड्याचं पान असतं, त्या पाण्याला चुना, काच, सुपारी, वेलदोडे, बडीशेप असं अनेक वस्तू घालून विडा तयार केला जातो आणि त्याला तांबूल असं म्हटलं जातं. जिथून तुम्ही हा तांबूल बनवून घेणार आहात तिथे तुम्हाला सांगायचं आहे आम्हाला देवीसाठी हा तांबूल बनवून हवा आहे, म्हणून त्याच्यामध्ये चुकूनही तंबाखू टाकू नका. तंबाखू न टाकता हा तांबूल जो आहे तो बनवून घ्यायचा आहे आणि हा तांबूल आपल्याला आपल्या कुलदेवीला नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तांबूल हा नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. आता हे तांबूल अर्पण केल्यानंतर काही वेळाने तिथून उचलून घ्यायचा आणि घरामध्ये सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. चुकूनही फेकून द्यायचा नाही किंवा बाहेरची एखादी व्यक्ती तुमच्या घरात आली असेल तर तिला प्रसाद म्हणून हे तांबूल देऊ नका, कारण तांबूल जे असतं ते आपल्या कुलदेवीला नैवेद्य म्हणून अर्पण करत असतो आणि ते तांबूल आपण घरातीलच व्यक्तींनी खायचं असतं, म्हणून चुकून कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीला प्रसाद म्हणून देऊ नका. त्याचबरोबर बघा, या दिवशी घरामध्ये खास पदार्थ बनवला जातो तो म्हणजे मखाण्याची खीर. आता मखाण्याची खीर जी आहे ती देवीला अत्यंत प्रिय आहे आणि यामुळेच मखाण्याची खीर जी आहे ती तुम्ही या दिवशी तयार करून देवीला त्याचा नैवेद्य अर्पण करायचा आणि तो तुम्ही सर्वांनी घरामध्ये प्रसाद म्हणून ग्रहण करायचा. बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला ही खीर किंवा तांबूल जे आहे ते प्रसाद म्हणून द्यायचं नाही. आणि बघा, त्याचबरोबर महाअष्टमीच्या दिवशी, नवमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटीसुद्धा भरली जाते. जर तुम्ही नवरात्रीमध्ये अजूनही तुमच्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर आवर्जून महाअष्टमीला किंवा नवमीला तुम्ही ओटी जी आहे ती भरायची आहे. घरच्या घरीसुद्धा तुम्ही ही ओटी भरू शकता. तर घरच्या घरी ही ओटी कशी भरायची, यानंतर या ओटीचं काय करायचं याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तो तुम्ही नक्की पहा. त्याचबरोबर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही नवरात्रीचा उठता बसता उपवास करत असेल तर तीस सप्टेंबरला मंगळवारी तुम्हाला हा उपवास जो आहे महाअष्टमीच्या दिवशी करायचा आहे आणि नवमीच्या दिवशी म्हणजेच एक ऑक्टोबरला तुम्हाला तो उपवास सोडायचा आहे. ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर ती तुमच्या मित्रपरिवारासोबत अत्यंत मोठ्या प्रमाणावर शेअर करा, म्हणजे त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल. आणि बघा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या आणि कुलदेवीच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.